श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या शहात्तर ते शंभर. श्री गणेशाय नमः. जैशी ते शुकाचेनी अंग भारे, नळिका भोविन्नली एरी मोहरे, तेने उठावे परी न पुरे मन शंका. पोपटाला धरण्याकरिता झाडावर टांगलेली नळी पोपटाच्या भाराने उलटी फिरते. त्याला मात्र असे वाटते की मीच उलटा फिरलो आहे. तसा हा भ्रम असतो. तो पोपटही उडून न जाता तशाच अवस्थेत राहतो. वायांची मान पिळी, अटुवे हिये आवळी, टिटांतु नळी धरुणी ठाके. तो खोटी मान हलवितो आणि छाती व चवड्यांनी ती नळी घट्ट आवळून धरतो आणि ओरडतो. म्हणे बांधला मी फुटा, ऐसिया भावनेचिया पडे खोडा, की मोकळिया पायांचा चवडा गोवी अधिके. मी खरंच बांधला गेलो आहे आणि त्याच खोट्या भ्रमाने तो तीच नळी जास्त घट्ट पकडून ठेवतो. ऐसा काजेविन अंतुडला, तो सांगपा काय आणिके बांधला, मग न सोडीच जरी नेला तोडुनी अर्धा. तो त्याच्या स्वयंबद्ध अवस्थेत त्याला जरी अगदी अर्धा तोडून जरी नेला तरी तो नळी सोडत नाही. आता अर्जुना, इथे नीट विचार करून सांग की त्याला तसे बांधायला इथे कोणी आले होते का? नाही ना, इथे तर त्याचा तोच बद्ध असतो. म्हणोनी आपणया आपणची रिपू, जेणे वाढविला हा संकल्पू, येर स्वयंबुद्धी म्हणे बापू, जो नाथिले नेघे. त्यामुळे आपण मुक्त व्हायला हवे हे त्याचे त्यानेच मनाने ठरवावे लागते. तसा ज्याने आपल्या मनातला मी आणि माझे हा संकल्प वाढवला आहे तोच स्वतःचा शत्रू नाही का? ती स्वतःच करून घेतलेली गुंतवणूक नव्हे का? यासाठी जो खरा आत्मानुभवी मनुष्य असतो तो असा वृथा अभिमान धरत नाही. तया स्वांतःकरण जिता, सकळ कामोपशांता, परमात्मा परवता दुरी नाही. एक गोष्ट लक्षात घे, ज्याने आपले मन जिंकले आहे, वासनांवर ताबा मिळवला आहे, सर्व इच्छा वासना शांत केल्या आहेत, त्या मनुष्याला इतरांप्रमाणे परमात्मा हा कधीच दूर नसतो.
जैसा किडाळाचा दोषु जाये, तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे, संकल्प लोपी. सोने अग्नीतून तावून सुलाखून निघाले की ते कसे उत्तम आणि अधिक शुद्ध होते, त्याचप्रमाणे ज्याच्या मनातील संकल्प नाहीसे झालेले असतात तोच ब्रह्मस्थितीस प्राप्तिकर्ता होतो. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा, न लगे मिळो जाणे आकाशा आणा ठाया. घटातले आकाश हे ते भांडे फुटताच महाआकाशाशी जसे एकरूप होते. तैसा देहाहंकारू नाथिला, हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीची आहे. तसा देहामधला खोटा अहंकार दूर झाला की तोच माणूस परमात्मा होतो. आता शीतोष्णाची या वाहणी, तेथ सुखदुःखाची कडसणी, इये न समाती काही बोलणी मानापमानाची. अशा स्थितीत त्याला उष्ण आणि थंड, मान आणि अपमान, सुख आणि दुःख या कशाचेच भान नसते. त्याचा विचारही त्याच्या मनात येत नाही. जे जिये वाटा सूर्यु जाये, तेउ ते तेजाचे विश्व होये, तैसे तया पावे ते आहे, तोची म्हणोनी. जसा सूर्य त्याच्या अंगीच्या स्वयंप्रकाशाने तो जाईल तिकडे उजेडच पाडतो, तसेच असा परमात्मस्वरूपी योगी जगात सर्वत्र तेच परब्रह्म अनुभवतो. देखे मेघोनी सुटती धारा, तिया न रुपती जैसिया सागरा, तैशी शुभाशुभे योगीश्वरा न्हवती आणे. हे बघ, पावसाच्या धारा या समुद्राला कधी टोचतात किंवा बोचतात का? तसेच जो पूर्णपणे ब्रह्मरूप झाला आहे त्याला कृतकर्माच्या शुभाशुभतेबाबत किंवा लाभाबद्दल जराही खंत नसतो. तो त्या कर्मांना स्वस्थितीपासून भिन्न मानतच नाही. जो हा विज्ञानात्मको भावो, तया विवरिता जाहला वावो, मग लागला जव पाहो, तव ज्ञान ते तोची. हा प्रपंचात येणारा अनुभव जेव्हा त्याला कळला तेव्हा प्रपंच हा खोटा आहे हे सत्य त्याच्या अनुभवास येते. तसेच आत्मज्ञान हेच खरे ज्ञान आणि तो म्हणजेच मी हा त्याचा भाव दृढ होतो. आता व्यापकू की एकदेशी, हे उहापोही जे ऐसी, ते करावी ठेली आपैसी, दुजेण विन.
असा एकदा का निश्चय झाला की मी व्यापक आहे का संकुचित याची चर्चा करू गेले तर द्वैतबुद्धी जागच्या जागीच राहून जाते. तो जितेंद्रियु सहजे तोचि योगयुक्तु म्हणिजे. जेणे साणे थोरणे निजे कवणे काळी. या प्रांतात जो जितेंद्रिय आहे तोच योगी ठरत असतो. इथे लहान मोठे असा भेदभाव नसतो. देखे सोनयाचे निखळ मेरुयेसणे ढिसाळ. आणि मातियेचे ढिखळ सरिसेंची माणी. अर्जुना, अरे माणसाच्या त्या अभेदबुद्धीबद्दल किती सांगू? असे बघ की शुद्ध सोन्याचा पर्वत आणि मातीचे ढेकूळ या दोन्ही गोष्टी असा अभेदबुद्धीचा माणूस एकच मानतो. पाहता पृथ्वीचे मोल थोडे ऐसे अनर्घ्य रत्न चोखडे. देखे दगडाचेनि पाडे निचाडू ऐसा. त्या आत्मसुखापुढे त्याला पृथ्वीचेही मोल धाकुटे वाटते. तो मौलिक रत्नमाणिकांनासुद्धा पाषाणाप्रमाणे मानण्याइतका निरीच्छक झालेला असतो. तेथ सुहृद आणि शत्रू का उदासी आणि मित्रू. हा भावभेदु विचित्रू कल्पू कैचा. त्याच्यापाशी हा माझा आप्त आहे, मित्र आहे, स्वकीय आहे, स्वजन आहे आणि इतर कोणी वेगळे असा विचार असत नाही. तया बंधु कोण काह्याचा द्वेषिया कवणू तयाचा. मीचि विश्व ऐसा जयाचा बोधू जाहला. त्याची मती हे सकळ विश्व मीच आहे या भावावर स्थित असल्याने त्याला कोणीच शत्रू वा मित्र वाटत नाही. मग तयाचिये दिठी अधमोत्तम असे किरीटी. काय परिसाचिये कसवटी वाणिथा कीजे. अशा माणसाच्या बुद्धीला मग लहान मोठा हा भेद कसा राहील सांग बर. तो कोणाचा परिसाप्रमाणे कस लावत नाही. ते जैशी निर्वाण सुवर्णची करी तैशी जयाची बुद्धी चराचरी. होय साम्याची ओझरी निरंतर. ती कसोटी जशी सर्व धातूंना सुवर्णमय करते त्याचप्रमाणे अशा योगयुक्ताची बुद्धी सर्व चराचरास केवळ ऐक्यरूपच पाहते. जेते विश्वालंकाराचे विसुरे जरी आहाती अनाने आकारे. तरी घडले एकची भांगारे परब्रह्मो. असे का असं जर का विचारशील तर त्याचे उत्तर हेच की या विश्वातले नाना आविष्कार हे त्या एक सुवर्णमयी परब्रह्माचेच आहेत.
ऐसे जाणणे जे बरवे, ते फावले तया आघवे. म्हणोनी आहाच वहाच न झकवे, येणे आकार चित्रे. ज्याला शुद्ध आणि सत्याचे ज्ञान झाले आहे तो वरच्या चित्रविचित्र आकारांना नाही, तर त्यातील अभेद्य तत्त्वालाच फक्त पाहत असतो. घापे पटा माझी दृष्टी, दिसे तंतुची सैघ्य सृष्टी. परी तो एक वांचुनी गोठी, दुजी नाही. जसे साक्षीत्वाने नीट पाहिले असता विविध रंगरूपाच्या वस्त्रांमधला एक धागा हाच खरा हे कळून येते, त्याप्रमाणे अशा ज्ञानीयोग्यास सकल विश्वातील त्या एका चैतन्याशिवाय अन्य काही दिसत नाही. जय जय राम कृष्ण हरी.